श्री स्वामी समर्थ. येत्या दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या आहे आणि या दिवशी पाचवा श्रावण सोमवारचा उपवास देखील आलेला आहे. मग या दिवशी उपवास धरायचा का नाही? येत्या दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे पाचवा श्रावण सोमवारचा उपवास धरायचा की नाही असा प्रश्न सर्वांना पडला असेल. याच विषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवारचा उपवास केला जातो. पाचवा श्रावण सोमवार दोन सप्टेंबरला करायचा आहे का? कारण दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्या आली आहे, यालाच पिठोरी अमावस्या असे देखील म्हणतात. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांपासून सुरू होईल आणि तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत म्हणजे उपवास धरायचा आहे. पाच श्रावण सोमवारचा दुर्मिळ योग एकाहत्तर वर्षानंतर जुळून आला आहे. नेहमीप्रमाणे श्रावण सोमवारी उपवास करून पूजाविधीही करायची आहे आणि दोन सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवामूठ सातू असणार आहे. जर का तुम्हाला सातू धान्य मिळालं नाही तर तुम्ही पाचव्या श्रावण सोमवारी तांदळाची शिवामूठ अर्पण करू शकता. सोमवती अमावस्या दोन हजार चोवीस स्नान, दान आणि पूजा मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त दोन सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजून अडोतीस मिनिटांपासून ते पाच वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजा मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सात वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पिठोरी अमावस्येला बैलपोळा सण साजरा करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो. त्यानंतर भाद्रपद महिन्यात लाडक्या गणपतीरायांचं आगमन होते. पिठोरी अमावस्या पूजाविधी. या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात.
त्यामुळेच याला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केले जातात. घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी उपाय केले जातात. त्यामुळे आपल्याला पाचव्या श्रावण सोमवारी श्रावण सोमवारचे व्रत करायचे आहे. शिवामूठ सातू धान्य अर्पण करायचं आहे आणि नेहमीप्रमाणे आपल्याला शिव महादेवांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला बैल पोळा देखील या दिवशी साजरा करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.